एक, तीन, पाच. महापौर.
तरी पण बघा काय होतं. येस.
फक्त स्त्री पुरुषासाठी चालल्या.
स्त्री पुरुष.
मागच्या वेळेला पण एस टी जागा तेवढ्याच होत्या, एस टी जागा तेवढ्याच होत्या, ओबीसी जागा.
मागचा जो ड्रॉ झाला होता हा पूर्ण राज्याचाही झाला होता. काही जिल्ह्यांच्या बाबतीत कोर्टात याचिका दाखल.
महेंद्र साहेब, आज जे सरपंच पदाचं आरक्षण सोडत झाली त्या संदर्भात काय सांगा?
आरक्षण अ, याच्या आधी तेरा पाच दोन हजार पंचवीसला निघाला होता, परंतु काही जिल्ह्यामध्ये ओबीसीचा फरक आणि अ, ग- ग्रामपंचायतची अ, क- ट- टक्केवारी ही चुकीची असल्याकारणाने अ, कोर्टाने आदेश काढला की हे चुकीचं आहे, तर नव्याने तुम्ही आरक्षण काढा. आणि आज नव्याने आरक्षण निघाला आणि पुन्हा आमच्या नशिबात अ, जनरल जागा निघाली, याबद्दल आम्हाला भरपूर आनंद आहे आज. आणि आज लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे का महेंद्र पाटीलला सरपंच करायचा, पण आरक्षणामध्ये थोडासा बदल झाला असता तर थोडाशी लोकांची नाराजगी असती. बाकी माझ्यासाठी काय नव्हता, आरक्षण जे निघालं असतं तो आम्हाला मान्य होऊन आम्ही इलेक्शन लढणार होतो.
आरक्षण पद्धती पारदर्शक पद्धतीने पार पडली का?
होय, आता शासनाच्या आणि कोर्टाच्या आदेशानुसार आपण बोललो तर त्यांचा जे आर मला तर असं वाटतं की चुकीचं होतं, परंतु आता कोर्टाने आदेश दिल्यानंतर शासन पण त्याच्या मागे लागून ते करून घेतलं त्यावेळी. तर आता झाले त्याबद्दल आपण मानून ना पुढे तयारी करावी.